नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोदाम बांधण्यासाठी किंवा वेअरहाऊस बांधण्यासाठी हे सारखे शब्द आहेत जे आपण जनरली वापरतो. याच्या बांधकामासाठी आपल्याला शासनाकडून काही अनुदान मिळेल का किंवा सबसिडी मिळेल का याबाबत माहिती घेणार आहोत. आपल्याकडून आम्हाला नेहमी विचारणा होत असते की अशी काहीतरी स्कीम सांगा की ज्याच्या माध्यमातून गोडाऊन बांधण्यासाठी सबसिडी मिळेल, अनुदान मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. ही योजना आहे new agriculture marketing infrastructure AMI scheme या पद्धतीने या योजनेचं नाव आहे आणि ही योजना नाबार्डच्या माध्यमातून राबवली जाते. नाबार्डच्या माध्यमातून त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतं ते आपण समजूनच घेणार आहोत. या योजनेत दोन पद्धतीने अनुदान दिलं जातं. एक पद्धत की ज्यामध्ये आपल्याला साठवणुकीसाठी म्हणजे धान्य असेल किंवा फळं असेल यांच्या स्टोरेजसाठी जर आपल्याला गोडाऊन बांधायचं आहे, गोदाम बांधायचं आहे, तर त्यासाठी या स्टोरेज फॅसिलिटीसाठी एक अनुदान देण्यात येतं आणि दुसरं अनुदान देण्यात येतं Non- Storage फॅसिलिटीसाठी. म्हणजे आपण एखादं आपलं ऑलरेडी युनिट असेल, मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू असेल, त्यासाठी सामान ठेवण्यासाठी किंवा तिथे प्रोडक्शन घेण्यासाठी एखादं वेअरहाऊस, गोडाऊन वगैरेसाठी काही आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर बांधायचं असेल तर त्यासाठी सुद्धा योजनेअंतर्गत अनुदान मिळतं. परंतु आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त स्टोरेज फॅसिलिटीसाठी म्हणजे धान्य आणि फळं साठवणुकीसाठी जे स्ट्रक्चर बांधायचं आहे, गोडाऊन बांधायचं आहे, वेअरहाऊस बांधायचं आहे, यासाठी अनुदान कशा पद्धतीने मिळेल ते आपण समजून घेणार आहोत. ही योजना नाबार्डच्या माध्यमातून राबवली जात असल्यामुळे जसं नाबार्डच्या इतर योजनांमध्ये असतं त्या पद्धतीने ही योजना क्रेडिट लिंक आहे. क्रेडिट लिंक म्हणजे जर आपण बँकेकडून कर्ज घेत असू तरच आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळेल, अन्यथा अनुदान मिळणार नाही. एव्हाना जेव्हा आपण हे प्रपोजल सबमिट करू तर ते बँकेच्या माध्यमातूनच नाबार्डकडे हे प्रपोजल जाईल आणि नाबार्डच्या माध्यमातून मंजुरी मिळाल्यानंतर त्याचा अनुदानाचा हिस्सा हा बँकेकडे परस्पर जमा होईल. त्यात आपल्याला ॲडिशनल वेगळी एफर्ट्स घ्यायची गरज नाही आहे, परंतु ही सिस्टीम बँकेच्या माध्यमातूनच राबवली जाते. बँक आणि नाबार्ड हे दोघांच्या कोलॅबरेशनमधून हे अनुदान आपल्याला मिळतं. त्यामुळे जर आपण बँकेचं कर्ज घेत असू तरच या योजनेचा आपल्याला लाभ घेता येईल. आपण जर म्हटलं की मला स्वतःच्या पैशांनी गोडाऊन बांधायचं आहे आणि त्यासाठी मला हे अनुदान मिळायला पाहिजे, तर असं तुम्हाला अनुदान मिळणार नाही, सबसिडी मिळणार नाही, त्यासाठी बँकेचं कर्ज घ्यावं लागेल. या योजनेत गोडाऊन उभारण्याकरता आपल्याला जे काही प्रोजेक्ट कॉस्ट येणार आहे, समजा आपण 1000 मेट्रिक टनचं गोडाऊन बांधत असू आणि ते बांधण्यासाठी आपल्याला जेवढा काही खर्च येणार आहे या खर्चापैकी आपला स्वहिस्सा आपल्याला टाकणं आवश्यक आहे. तो स्वहिस्सा किती असणार आहे तर कमीत कमी 20% तर जास्तीत जास्त 50% आपण आपला स्वहिस्सा टाकू शकतो. म्हणजे या योजनेअंतर्गत आपण किमान 20% आपलं स्वतःचं भागभांडवल, स्वतःचा हिस्सा हा टाकलाच पाहिजे. हे मॅन्डेटरी आहे, आवश्यक आहे व तो आपण जास्तीत जास्त 50% टाकू शकतो. त्यापेक्षा जास्त हे स्वहिस्सा आपण देऊ शकत नाही, स्वहिस्सा टाकू शकत नाही. उर्वरित रक्कम ही आपल्याला बँक कर्ज स्वरूपामध्ये घेणं मॅन्डेटरी आहे, आवश्यक आहे. आता याच्यातलं बँक कर्ज आपण किती घेऊ शकतो हे त्यातला दुसरा टप्पा. यातलं बँक कर्ज हे किमान 50% घेणं आवश्यक आहे व जास्तीत जास्त ते 80% घेऊ शकतो. म्हणजे आपण आपला स्वहिस्सा 20% टाकला तर उर्वरित 80% रक्कम ही बँकेकडून कर्ज स्वरूपात घेऊ शकतो किंवा आपल्याला आपला स्वहिस्सा जास्त टाकायचा असेल आणि बँक कर्ज कमी घ्यायचं असेल, अशा स्वरूपामध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण 50% आपला स्वहिस्सा व 50% बँक कर्ज अशा दोन विभागणीमध्ये या प्रोजेक्टसाठी जो उभारणीचा खर्च आहे तो आपण करू शकतो. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा आणि आवश्यक मुद्दा तो म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्याला गोदाम बांधण्यासाठी अनुदान किती मिळणार आहे. तर यासाठी दोन कॅटेगरीज केले गेलेले आहेत. त्यामध्ये शेतकरी उत्पादक संस्था असतील, महिला असतील. शेतकरी उत्पादक संस्थांमध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनीज, आत्मांतर्गत शेतकरी गट किंवा त्यांचे सहकारी संस्था या प्रकारच्या सगळ्या संस्था त्यामध्ये इन्क्लुडिंग आहेत. किंवा महिला असतील, SC ST बचत गट यांना प्रकल्प किमतीच्या 33% अनुदान मिळतं आणि या अनुदानाची जास्तीत जास्त मर्यादा ही तुमची 1 कोटीपर्यंत आहे. म्हणजे आपल्याला एकूण प्रोजेक्ट कॉस्टच्या 33% अनुदान मिळेल आणि हे अनुदान जास्तीत जास्त 1 कोटीपर्यंत असेल. जी रक्कम कमी असेल तितकं आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळेल. कोणासाठी? शेतकऱ्यांच्या उत्पादक संस्था, महिला, SC ST candidate आणि महिलांचे बचत गट यांच्यासाठी 33% अनुदान मिळेल 1 कोटीच्या मर्यादेपर्यंत. व इतरांना जे या कॅटेगरी व्यतिरिक्त आहेत, म्हणजे खाजगी संस्था असतील, प्रायव्हेट प्लेअर असतील, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज असतील किंवा इतर इंडिव्हिज्युअल असतील, या सगळ्या जणांसाठी प्रोजेक्ट कॉस्टच्या 25% अनुदान मिळेल आणि ती रक्कम जास्तीत जास्त 75 लाखापर्यंत असेल. मॅक्झिमम 75 लाखापर्यंत आणि 25% यापैकी जे कमी असेल ते आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. या योजनेअंतर्गत आपण एका जिल्ह्यामध्ये 5000 मॅट्रिक टनपर्यंतचा एक प्रोजेक्ट एका वेळी राबवू शकतो. म्हणजे आपल्याला जर एक गोडाऊन उभारायचा असेल त्याची मॅक्झिमम कपॅसिटी ही 5000 मॅट्रिक टनपर्यंत असेल आणि 5000 मॅट्रिक टनचे एका वेळी आपण एक प्रोजेक्ट पूर्ण करू शकतो. आणि समजा आपला तो प्रोजेक्ट पूर्ण झाला, त्यानंतर आपल्याला पुन्हा या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करायचं असेल तर पुन्हा आपण ॲप्लिकेशन करून अजून एकदा 5000 मॅट्रिक टनपर्यंतच्या गोडाऊनचं बांधकाम हे पूर्ण करू शकतो. असं एका व्यक्तीला म्हणजे एका संस्थेच्या किंवा आपण एका नावाने जे ॲप्लिकेशन करणार आहोत त्या अंतर्गत एक व्यक्ती दोन वेळा जास्तीत जास्त 5-5 हजाराचे मॅट्रिक टनच्या गोडाऊनसाठी ॲप्लिकेशन करू शकते आणि या पद्धतीनेच आपल्याला अनुदान मिळणार आहे. परंतु समजा जर आपल्याला फक्त 5000 मॅट्रिक टनचं एकाच वेळी एकच गोडाऊन बांधायचं आहे, अशा वेळी यांनी 3000 रुपये एका मॅट्रिक टनसाठी या पद्धतीने 5000 मॅट्रिक टनचं जर आपल्याला गोडाऊन बांधायचं असेल तर त्यासाठी आपल्याला 1.5 कोटीपर्यंतची प्रोजेक्ट कॉस्ट यांच्या नियमानुसार मंजूर आहे. कदाचित आता सिमेंट किंवा इतर स्टीलचे दर वगैरे वाढलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत, 1.5 कोटीच्या ऐवजी आपल्याला जास्त खर्च येत असेल तर ती उर्वरित रक्कम ही आपल्याला बेअर करावी लागेल. या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये ती कन्सिडर होणार नाही, तो सगळा आपला खर्च आहे आणि त्यावर कुठल्याही प्रकारचं अनुदान आपल्याला मिळणार नाही. या योजनेअंतर्गत मॅक्झिमम त्याची प्रोजेक्ट कॉस्ट ही 1.5 कोटीपर्यंत धरली जाईल व तिच्या 33% जर आपण काउंट केलं तर महिला, शेतकरी उत्पादक संस्था, SC ST यांना 1.5 कोटीच्या 33% म्हणजे जास्तीत जास्त 50 लाखापर्यंत सबसिडी मिळणार आहे. त्यापेक्षा जास्त सबसिडी मिळणार नाही एका वेळी.
आणि इतर प्रकल्पांना म्हणजे इतरांना जर यामध्ये ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यांना 25% सबसिडी या अंतर्गत 1.5 कोटीच्या 25%पर्यंत सबसिडी मिळेल. ती असेल 37,50,000पर्यंत एका वेळी. म्हणजे एका वेळी आपण हा प्रोजेक्ट पूर्ण केला तर रिझर्व्ह कोट्यासाठी त्यांना 50 लाखापर्यंत सबसिडी मिळेल आणि जे नॉन रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 37,50,000पर्यंत अनुदान मिळेल, सबसिडी मिळेल. असं ते एक वेळेस गोडाऊन बांधू शकतात आणि पुन्हा एकदा रिपीट केला तर पुन्हा एकदा 50 लाख आणि 37,50,000 या पद्धतीने दोन टप्प्यामध्ये आपल्याला हे अनुदान मिळू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेअंतर्गत गोडाऊन उभारणीसाठी आपण ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड या स्कीमचा फायदा घेऊ शकतो, बेनिफिट घेऊ शकतो. त्याअंतर्गत जर आपण ॲप्लिकेशन केलं, हे जे काही बँकेचं कर्ज घेणार आहोत त्यासाठी, तर आपल्याला बँकेचं विदाऊट कोलॅटरल सिक्युरिटी लोन पण मिळू शकतं. प्लस 9% इंटरेस्टला कॅप असेल, म्हणजे 9%पर्यंतच आपल्याला व्याज आकारणी होईल व त्यातील 3%सुद्धा आपल्याला रिम्बर्समेंट मिळणार आहे. म्हणजे ॲक्च्युअल आपल्याला व्याज फक्त 6% दरानेच लागेल. इतक्या कमी दरामध्ये आपण ह्या गोडाऊन उभारणीसाठी कर्ज घेऊ शकतो. योजनाचा कालावधी आहे 31 मार्च 2026. लक्षात घ्या, 31 मार्च 2026पर्यंतच ही योजना सुरू आहे. वेळोवेळी हिचा कालावधी संपलेला होता आतापर्यंत, वेळोवेळी शासनाकडून तो वाढवण्यात आलेला आहे. त्यापुढे पण वाढेल हे अजून सांगता नाही येणार, पण सध्या तरी 31 मार्च 2026पर्यंत ही योजना चालू आहे. त्याआधी जर आपल्याला ॲप्लिकेशन करून घ्यायचे असेल तर आपण ते करून घेऊ शकतात. आता ही अनुदान मिळण्याची पद्धत कशी आहे ती देखील आपण समजून घेऊयात. यातील पहिला टप्पा हा आपल्याला 50% ॲडव्हान्स स्वरूपात मिळणार आहे. तो ॲडव्हान्स स्वरूपामध्ये म्हणजे आपल्याला बँकेचं कर्ज डिस्बर्समेंट झालं, त्यानंतर 90 दिवसाच्या आपल्याला नाबार्डकडे ॲप्लिकेशन करायचं आहे हे अनुदान मिळवण्यासाठी. त्यानंतर तो आपल्याला हा पहिला हप्ता रिलीज करण्यात येईल व ज्या दिवशी आपलं गोडाऊन बांधकाम पूर्ण होईल त्यानंतर आपल्याला दुसरा हप्ता हा बॅक एंडेड स्वरूपामध्ये मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस कर्जाची डिस्बर्समेंट झालेली आहे, कर्ज वितरण झालेले आहे, त्या दिवसापासून 18 महिन्याच्या आत दुसरा हप्ता मागण्यासाठी आपल्याला अर्ज करावा लागेल. याचा अर्थ क्लिअर आहे की बँकेचं कर्ज आपल्याला मिळाल्यापासून, पहिला हप्ता मिळाल्यापासून 18 महिन्याच्या आत आपलं गोडाऊन बांधून पूर्ण व्हायला पाहिजे आणि सबसिडीसाठी आपलं ॲप्लिकेशनसुद्धा गेलं पाहिजे. हे दोन्ही गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजेत. पुन्हा एकदा सोप्या भाषेत समजून सांगतो की नाबार्डच्या AMI for scheme या योजनेअंतर्गत आपल्याला गोदाम बांधण्यासाठी सबसिडी मिळते. या सबसिडी रिझर्व्ह कोट्यासाठी 33%पर्यंत आणि नॉन रिझर्व्ह कोट्यासाठी 25%पर्यंत. यासाठी आपल्याला बँकेचं कर्ज घेणं मॅन्डेटरी आहे. बँकेचं कर्ज घेतलं तरच आपल्याला या योजनेचा बेनिफिट मिळेल. त्यासाठी आपल्याला बँकेच्या माध्यमातूनच नाबार्डकडे ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी कमीत कमी आपला स्वहिस्सा हा 20% असला पाहिजे. बँकेचं कर्ज हे किमान 50%पर्यंत असलं पाहिजे.
आपल्या अनुदान हे दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. पहिला टप्पा हा आपल्याला बँकेचं कर्ज डिस्बर्समेंट झाल्यापासून 90 दिवसाच्या त्यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे व दुसऱ्या टप्प्याच्या अनुदानासाठी आपल्याला 18 महिन्याच्या आत ॲप्लिकेशन करायचं आहे. तसेच या योजनेअंतर्गत गोडाऊन बांधण्यासाठी आपण जे काही कर्ज घेणार आहोत त्यासाठी आपण ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड AIF या योजनेचा सुद्धा बेनिफिट घेऊ शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जर तुम्हाला Afacere Solutions Private लिमिटेडच्या व्यावसायिक सेवा घ्यायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचे प्रतिनिधी तुम्हाला या योजनेविषयी सविस्तर संपूर्ण माहिती उपलब्ध करून देतील आणि त्या योजनेसाठी आवश्यक ते डॉक्युमेंटेशन, प्रिपरेशन आणि या सगळ्या गायडन्ससाठी तुम्हाला सपोर्ट करतील. सर्व्हिस आमच्याकडून प्रोव्हाइड होईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गोदाम उभारण्यासाठी अशा पद्धतीने अनुदान मिळतं याची माहिती होईल. त्याच पद्धतीने असेच बिझनेस रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.